नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी chavishta bhojan या माझ्या चॅनलवरती मी सर्वांचे स्वागत करत आहे. मी आज तुम्हाला मँगोची लस्सी ही रेसिपी सांगणार आहे, परंतु रेसिपी पाहण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा. आमची रेसिपी आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. चला तर आपण आज मँगोची लस्सी बनवायला सुरुवात करूयात. नमस्कार मैत्रिणींनो, आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आज या ठिकाणी आपण मँगोची लस्सी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. यासाठी मी 2 मँगो घेतलेले आहेत आणि हे मँगो आपल्याला स्वच्छ असे क्लीन करून घ्यायचे आहेत. हे मँगो आपल्याला व्यवस्थित असे क्लीन करून घ्यायचे आहे आणि हा भाग आपल्याला मँगोचा काढून टाकायचा आहे. आता आपल्याला ह्या मँगोचा गर काढून घ्यायचा आहे. आपण आता याचा गर काढून घेणार आहोत. आपण ह्याचा सगळा गर काढून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि हे आंब्याचा सार आपण त्याच्यात टाकूया. त्याच्यात आपल्याला 2 चमचे साखर ॲड करायची आहे. मँगोची लस्सी बनवण्यासाठी आता आपण त्यामध्ये एक मोठा चमचा दही टाकणार आहोत. मँगोची लस्सी बनवताना आपल्याला त्यामध्ये एक आईस क्यूब टाकायचा आहे आणि आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊयात. आपली मँगोची लस्सी बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकता. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता खूप छान असा फ्लेवर ह्याला आलेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा.
त्यामध्ये आईस क्यूब टाकल्यानंतर खूप छान टेस्ट येते.